हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? तर असेच मजेत राहा. तर आज मी पटकन उठले होते, सकाळी लवकर उठले, आवरलं आणि मला जायचं होतं बबलीच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायला. तर ॲडमिशन घ्यायसाठी जाणारच होतो आम्ही, तर त्याच्यामध्ये पडली गाडी बंद. तर आता आम्हाला जावं लागेल बस किंवा रिक्षा धरून. तर बस रिक्षा म्हणलं की माझ्या मुलीचं तोंड होतं वाकडं, कारण तिला आवडत नाही बस रिक्षा. कारण चालावं लागतं आणि चालत पुढं जावं लागतं. आणि ह्यांना कशी सवय पडलेली असते, फक्त गाडीवर बसायचं आणि भुरकन जायचं. असं रिक्षा बस हे नाही आवडत. पण तिला मी म्हणलं की आपल्याला कसं रिक्षा बस त्याची पण सवय लावायला लागते. तशी सवय लावली तरच आपण कधी आपल्याकडे घरची गाडी वगैरे बंद पडली तर आपण रिक्षा किंवा ओलाने किंवा बसने जाऊ शकतो बिनधास्त. आणि आपल्याला बसस्टॉप माहिती पडतं, कुठं उतरायचं, कुठून यायचं, रस्ते सगळे माहिती पडतात. नाही तर आपल्याला रस्ते माहिती पडत नाही. डायरेक्ट नुसतं गाडी घेतली की आलं, गाडी घेतली की आलं. तर असं आम्ही बसस्टॉपपाशी पोचलो आणि बसस्टॉपपाशी बघा गाड्या नव्हत्या, कारण बस वगैरे आली नव्हती. खूप वेळाने आम्हाला बस भेटली. मग आम्ही बसमध्ये बसलो आणि ती बघा माझ्याकडे कशी रागाने बघते, असं रागाने मोठे मोठे डोळे काढून बघते. <laughs> तिला म्हटलं बघ बसमध्ये बसलं ना की असं मस्त सुंदर असं नजारा बघायला भेटतं, मजा येते. बसचा पण प्रवास कधीतरी करावा लागतं. नुसतं आपलं गाडी घ्यायची आणि पळायचं काही उपयोग नसतं. जरा बस आणि रिक्षाची आनंद घ्यायचं, मजा घ्यायचं, मस्त वाटतं बस रिक्षामध्ये पण फिरायला. तर आम्ही तिथं पोचलो कॉलेजपाशी तिच्या, आणि तिथं माझी छोटी मुलगी पण शाळेतून सुटून आली होती. तर आम्ही म्हटलं चला आपण तिथं झेरॉक्स वगैरे काढू, कारण डॉक्युमेंटचे भरपूर झेरॉक्स काढायचे होते. तर आम्हाला तिथं पण 15 ते 20 मिनटं लागले झेरॉक्स काढायला. तर मग तिथं पैसे पे केले आणि आम्ही म्हटलं चला आता कॉलेजमध्ये जाऊ. तर कॉलेजमध्ये आम्ही गेलो. तर हे बघा माझ्या मुलीचं कॉलेज, किती छान कॉलेज आहे. खूप गर्दी होती ॲडमिशनसाठी आणि त्याच्यामध्ये झालं लंच टाईम. तर मला ATMला जायचं होतं, पैसे काढले. मग म्हटलं चला आपण पण काहीतरी खाऊ. मग असं आम्ही वडापाव वगैरे घेतलं, वडापाव वगैरे एन्जॉय केला. आणि आजचा ब्लॉग.